बैठक काल मुंबई या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीमध्ये जनता दल सेक्युलर पक्षाचा पाठिंबा NDAला देण्याची भूमिका त्या ठिकाणी सर्वांच्या संमतीने पार पडली. या भूमिकेचं पत्र काल मी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रत्यक्ष भेटून दिलेलं आहे आणि चर्चा अत्यंत सकारात्मक झालेली आहे. मागच्याच महिन्यामध्ये जनता दल सेक्युलर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय HD Deve Gowda साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बँगलोर या ठिकाणी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जनता दल सेक्युलर पक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर म्हणजेच NDA बरोबर जाण्याचा महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी झाला आणि कर्नाटक राज्यामध्ये जनता दल सेक्युलर पक्षाला भारतीय जनता पार्टीच्या कोठ्यातून 4 लोकसभेच्या जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जनता दल सेक्युलर पक्षाचा कुठल्याही लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार नसल्यामुळं आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा देण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. धन्यवाद.